इथून मागं आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा घ्यायचो, पंचवीस संघ आलं तर तेवीस संघ आमच्यावर वाद घालायचे. आज सहाशे बैलगाड्या आल्या. खरंच मी बाबांना मानतो, म्हणजे इतका मानतो. आणि आज एवढं भारी मला वाटलं की सहाशे बैलगाड्यांच्यात एकाने सुद्धा वाद स्वा घातला नाही, वर स्वा बघितलं नाही. खरंच बाबा आणि
मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, पुरंदर तालुक्यातील खळद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी अ, सुंदर असं एक आदत एक बैल मैदान आज संपन्न झालं. आपल्या समेत अ, या मैदानाचे आयोजक आहेत. या गावामध्ये पहिल्यांदाच अ, बैलगाडी शर्यती संपन्न झाल्या. तर आयोजकांकडनं आपण जाणून घेऊया कशा पद्धतीनं त्यांना या शर्यती म्हणजे कशा पद्धतीने पार पडल्या, त्यांना कोणी कोणी सहकार्य केलं. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. दशरथ महाराज कातबाने.
मग काय सांगाल दादा, कशा पद्धतीनं मैदान आज पार पडलं?
आज ह्या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून कैलासवासी नंदवांना कामथे व मी स्वतः हरिभक्त बारान दशरथ महाराज कातबाने अभिष्ट सिंचन सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत शिवमल्हार केसरी तिचे आमचे ह्या संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे जगताप, राहुल जगताप, तसेच आयोजक शिवनाना कामथे, तसेच आमच्या खळदगावचे माजी सरपंच सुरेश तात्या रासकर, भाऊसाहेब कामथे माजी सरपंच, संजय कामथे माजी सरपंच, आपले संतोष कामथे आणि सर्व युवा वर्ग ह्या ठिकाणी उपस्थित राहून एक संकल्पना केली की बाबा ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण ह्या ठिकाणी काहीतरी भव्यदिव्य असा कार्यक्रम करायचा ठरवल्यानंतर ठिकाणी आमचे युवा नेतृत्व युवा उद्योजक शिवनाना कामथे ह्यांना मी एक संकल्पना मांडली आणि त्या ठिकाणी हा भव्य दिव्य बैलगाडा शर्यत शिवमल्हार केसरी या ठिकाणी बाबाराजे जगताप यांनीसुद्धा चांगले त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि राहुल जगताप आणि आजचा हा आमच्या शिवशंभो महादेव ह्या नगरीमध्ये हा भव्य दिव्य बैलगाडा सोहळा असा एवढा मोठा संपन्न ह्या ठिकाणी कधी झाला नाही आणि इथून पुढं होणार नाही असं आज ह्या ठिकाणी चार ठिकाणी या राज्यामध्ये बैलगाड्या शर्यत आहेत.
हं.
त्या ठिकाणी मोरगाव असेल, अनेक ठिकाणी, तरीसुद्धा ह्या ठिकाणी पहिल्यांदाच हा कार्यक्रम सोहळा उपस्थित केल्यावर सर्व आनंदाचा सोहळा सहाशे बैलगाड्यांनी ह्या ठिकाणी शर्यतीसाठी आपली नावनोंदणी करून चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, भांडणं नाही, काही नाही आणि हा सर्व लाईव्ह हा कार्यक्रम सर्वांनी ह्या ठिकाणी भरपूर भाविकांनी ह्या ठिकाणी त्याचा लाभ घेतला. असाच हा कार्यक्रम दरवर्षी ह्याच दिवशी आणि ह्याच तारखेला पुढल्या वर्षी असाच साजरा करू.
पुढल्या वर्षी तर हे पर्व होईलच दुसरं, पण आता आगामी काळामध्ये गा- तुमच्या गावामध्ये आता फाटी उपलब्ध झाली, इथं आदतची मैदान ओपनची मैदान होतील का?
होतील ना, इथं आता होतीलच.
होतील.
आता यात्रा वगैरे ह्याच्या निमित्ताने सुद्धा ह्या ठिकाणी ह्या भरपूर ह्या ठिकाणी बैलगाड्या शर्यती होणार आणि ह्या ठिकाणी बळीराजा हा शंभू महादेवाचा नंदी मानलेला आहे. त्या ठिकाणी बघा की त्या ठिकाणी त्याची सेवा आणि त्याचं आपला बुडत चाललेला हा कार्य विज्ञान युगामध्ये परत ह्या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळं आपल्याला सर्वांनाच त्याचा आनंद होतो आहे शेतकरी वर्गाला. आणि ह्या ठिकाणी युवा वर्ग आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेली मुलं आपला पिंडच येतो बैल बळीराजाचा त्या ठिकाणी जोपन करणं ह्या ठिकाणी एकदम मोठ्या उत्साहात असाच इथून पुढे हा सण साजरा होत जाईल, हा उत्सव साजरा होत जाईल. या ठिकाणी आजचा ह्या माझ्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व आमचे ग्रामस्थ असतील, युवा वर्ग असतील, सर्व भाविक भक्त असतील, ह्या ठिकाणी सर्वांनीच हा आनंद घेतला. मी सर्वांचे ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वजण उपस्थित राहिल्यामुळे सर्वांना ह्या ठिकाणी धन्यवाद. याच्यात विशेष म्हणजे बाबा राजे, राहुल राजे आणि नाना, सर्व आमचे ग्रामस्थ, युवा वर्ग सर्वांना ह्या ठिकाणी धन्यवाद देऊन मी ह्या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी शिवनाना कामते. आजच्या स्पर्धेचं आयोजन मला या सगळ्या मित्रांनी आणि पूर्ण ताते असतील, दादा असेल, संजय बाप्पा असेल, बबलू असेल, आबी भाऊ, या सगळ्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी सगळं सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. इथून मागं आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा घ्यायचो, पंचवीस संघ आलं तर तेवीस संघ आमच्यावर वाद घालायचे. आज सहाशे बैलगाड्या आल्या. खरंच मी बाबांना मानतो, म्हणजे इतका मानतो. आणि आज एवढं भारी मला वाटलं की सहाशे बैलगाड्यांच्यात एकाने सुद्धा वाद स्वा घातला नाही, वर स्वा बघितलं नाही. खरंच बाबा आणि राहुल ही इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, इतकं म्हणजे शब्दात मी करू शकत नाही एवढं. मित्र असतील पण अध्यक्ष असतील पण त्याच्यापेक्षा आमचे इतके जवळचे मित्र आहेत. आमचं चेष्टा होती, काय होती काय असेल, पण ह्यासारखी व्यक्ती आणि असं तालुक्यात होणे नाही.
अ, तुमच्या गावामध्ये अ,
आणि आज त्यांचं एवढं मोठं स्वतःचं स्वतःची गाडी एक सुद्धा गाडी पळवली नाही आणि राहुलनी पण पळवली नाही. आणि पूर्ण दिवसभर राहून आमच्या गावासाठी म्हणजे आमच्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी ही व्यक्ती आज दिवसभर जेवली पण नाही. एवढं म्हणजे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या तर्फे आम्ही शतशः आणि हे उपकार बाबांचा आमच्यावर कायम राहतील.
तुमच्या गावामध्ये पहिल्यांदाच अ, शर्यती झाल्या आणि या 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 ठिकाणी महादेवाची नंदी धावले, कसं वाटतंय?
पहिल्यांदाच भरले आणि आम्ही सकाळी सांगितलं, हां फार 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 छान. आम्ही कावडीची सेवा करणारी माणसं आहे, बैलाला इतका आम्ही जपतो कारण शंभूचा नंदी आहे आणि नंदीची किंमत आमच्या सारा म्हणजे एवढी मोठी आहे, त्यासाठी आम्हाला फार फार बरं वाटलं. आणि आम्ही जे कालचं तुमच्या बाईटमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटनेला आम्ही जे पाच हजार रुपये देणार होतो ते आत्ताच आम्ही बाबाराजांना सुपूर्द केलेले आहेत.
चालतंय, धन्यवाद दादा.
बोला शिव शंभो हर हर महादेव, शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी.